या सगळ्या धरणांना, याच्या कामाला चालना देण्याची संधी मला मिळाली. मगाशी जयाभाऊंनी उल्लेख केला, मी नेहमी सांगतो की मी जेव्हा इकडचा भागही नीट बघितला नव्हता तेव्हाही मला जीए कटापूर माहिती होतं, कारण जयाभाऊ निवडून आल्यापासनं, ज्या दिवसापासनं ते निवडून आले, ते पहिल्यांदा अपक्ष होते, विधानसभेत उभे राहिले की जीए कटापूरचाच प्रश्न मांडायचे. त्यामुळे आम्हाला देखील जीए कटापूर पाठ झालं होतं. पण हा जीए कटापूरचा प्रश्न असेल, नीरा देवधरचा प्रश्न असेल, उरमोडीचा प्रश्न असेल, टेंभूचा प्रश्न असेल, म्हैसाळचा प्रश्न असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णे कोयनेचं जे पाणी आहे, पश्चिम महाराष्ट्राचे जे प्रकल्प आहेत, या सगळ्या प्रकल्पांना चालना देण्याची संधी मला मिळाली. आणि खऱ्या अर्थानं शहाजी बापू जो आपला सांगोला सर्वात जास्त दुष्काळग्रस्त होता, आता तुम्ही स्मार्ट कसे दिसायला लागले माझ्या लक्षात आलं. एवढं पाणी पोचून राहिलं सांगोल्यामध्ये की लोकांचं वय वाढतं,शहाजी बापूंचं कमी व्हायला लागलं, ते अजून स्मार्ट व्हायला लागले. त्यामुळे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं, दोन हजार सतरा साली आपण निर्णय घेतला की आता ओपन कॅनल.